तर बांगलादेशमध्ये आज एक अशी घटना घडली आहे जी संपूर्ण देशाला आणि जगालाही हादरवून टाकणारी आहे. तिथल्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना कोर्टाने मानवतेविरोधात गुन्हा केल्याबद्दल थेट फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा बांगलादेशभर विद्यार्थी आंदोलन करत होते तेव्हा त्या आंदोलनाला थांबविण्यासाठी पोलीस आणि सैन्याकडून खूप कठोर कारवाई करण्यात आली होती. गोळीबार झाला, लाठीमार झाला, अनेकांना विनाकारण अटक झाली आणि शेकडो विद्यार्थी त्या ठिकाणी जखमी झाले. काहींचा त्यात मृत्यू झाला, काहींचे अद्यापही नेमके काय झाले अजूनही कळलेलं नाहीये. या सर्व प्रकरणात जवळपास चौदाशे लोकांचा मृत्यू झाल्याचा दावा केला जात होता आणि ही संख्या ऐकली तर अंगावर काटा येईल अशी आहे. या सर्व कारवाईमागे थेट आदेश शेख हसीना यांनी दिल्याचा आरोप tribunal कोर्टाने मान्य केला आहे. कोर्टाने म्हणले आहे की आंदोलन हाताबाहेर गेले होते, पण सरकारकडून जेवढी शक्ती वापरण्यात आली होती ती अत्याधिक होती आणि त्यात मानवी संवेदना नव्हत्या. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की नेमका एवढा मोठा निर्णय कोर्टाला का घ्यावा लागला, हे प्रकरण नेमकं इतकं गंभीर कसं बनलं गेलं, तर काय आहे नेमकं प्रकरण पाहूया. नमस्कार मंडळी, मी आहे ओंकार आणि तुम्ही पाहताय Digital kesari आणि तुम्हाला सांगतोय या धक्कादायक आणि मोठ्या निर्णयामागची संपूर्ण गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थी आंदोलनाला सुरुवात झाली होती बांगलादेशमध्ये. ते आंदोलन शांतपणे चालू होतं. विद्यार्थी नोकरी, शिक्षण, आरक्षण आणि सरकारी निर्णयाविरोधात आवाज उठवत होते. पण आंदोलन वाढत गेलं आणि देशभर पसरलं. सरकारनं हे आंदोलन हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलीस आणि विशेष दलाला मैदानात उतरवलं. पण या दलांनी जी कारवाई केली ती अत्याधिक होती. रबर बुलेट्स, जिवंत गोळ्या, टिअर गॅस, लाठीचार्ज सगळं काही वापरलं गेलं होतं. अनेक व्हिडिओ आणि फोटो बाहेर आले ज्यात विद्यार्थी पळत असताना झालेला गोळीबार दिसत होता. आंतरराष्ट्रीय माध्यमांनाही यावर प्रश्न उपस्थित केले होते. बांगलादेशचं नाही तर संपूर्ण जग या घटनेकडे पाहत होतं. हसीना यांनी मात्र सांगितलं होतं की आंदोलन हिंसक होतं आणि देशात मोठा गोंधळ होणार होता, त्यामुळे कारवाई गरजेची होती. पण कोर्टाला त्यांचे कारण मान्य झाले नाही. कोर्टाने म्हटलं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचा मृत्यू होणे हे कोणत्याही परिस्थितीत योग्य ठरू शकत नाही. सत्तेत असताना घेतलेले निर्णय हे देशाच्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी असायला हवेत, त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्यासाठी नव्हे. आता या निर्णयावर बांगलादेशमधील परिस्थिती ताणलेली आहे. ढाका, चितगाव, सिलेट मोठ्या शहरामध्ये सुरक्षा वाढविण्यात आली आहे.
रस्त्यावर पोलीस आणि सेना तैनात आहे. काही ठिकाणी इंटरनेटचा वेग कमी करण्यात आला आहे, तर काही भागात इंटरनेट बंद असल्याचंही सांगितलं जात आहे. हसीना समर्थक रस्त्यावर उतरून निषेध नोंदवत आहेत. दुसरीकडे आंदोलनात मृत्यू झालेल्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबांना वाटतंय की अखेर न्याय मिळाला. या घटनेचा आंतरराष्ट्रीय परिणामही खूप मोठा ठरणार आहे, कारण शेख हसीना सध्या भारतात आहेत. आता बांगलादेश भारताकडे त्यांना परत पाठविण्याची औपचारिक मागणी करू शकतो. हा निर्णय भारतासाठीही मोठा राजनैतिक प्रश्न ठरणार आहे. भारताने कोणती भूमिका घ्यायची, ते हसीनांना परत बांगलादेशला देणार का, किंवा राजनैतिक कारणामुळे हा प्रश्न काही दिवस तरी तसाच ठेवला जाणार आहे, हे पुढचे काही दिवस ठरवतील. तर या शिक्षेमुळे बांगलादेशचे राजकारण मात्र मोठ्या बदलाच्या काळाकडे जात आहे. सत्ता कोणाकडे जाणार, देशात आणखी किती आंदोलन भडकणार, तात्पुरते सरकार बसणार का, हे सगळे प्रश्न सध्या हवेत आहेत. एक गोष्ट मात्र निश्चित आहे, शेख हसीना यांच्या विरुद्धचा हा निर्णय बांगलादेशच्या इतिहासात कायमस्वरूपी नोंदविला जाईल. ही घटना फक्त एका नेत्यावरची कारवाई नाही, तर संपूर्ण बांगलादेशच्या भविष्यासाठी मोठं वळण आहे. Digital kesari तुमच्यासाठी पुढील अपडेट घेऊन येणार आहे, त्यामुळे पाहत रहा डिजिटल केसरीला. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि यूट्यूबवर देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.